हात सोड,
अगं इथं होईल ना कुणालाच काय कळणार नाही.
हात सोड माझा आधी.
आणि ऐक, तुला पण गरज असेल.
हा.
बातें कभी ना तू भूलना, कोई तेरे खातिर है जी रहा, जाए तो
आईला अक्षय, आयुष्य आज कसली कडक दिसते हा.
हा. बघ ना, रोजच्या पेक्षा आज लय कडक दिसते. मी पण तेच बघत होतो. अरे पप्या, आज लय मूड मध्ये आहे रे ती.
होय रे अक्षय, हिचा नवरा कुठे?
हा. अरे ते कामाला असतं ना मुंबईला, 6-6 महिने येत नाही घरी, एकटीच असती.
आईला लेका, मग आपला रस्ता मोकळाच दिसतोय.
हा. अरे मोकळा नाही, पूर्ण मोकळा जाक्का.
चल मग तिला काहीतरी मदत करू.
मदत? अरे तिला पण गरज असेलच की.
तर मग चल ना.
आज सुट्टी नाही, चल.
चंचल हवा न हम दो दिलों में कि मिलकर कभी हम न होंगे जुदा.
काय झालं? बाहेर ऐकायला तुझ्या यायला तुला असल्या कामाला आहे ना, तुला आग बी काही दिसत नाही. चल चल चल.
ये चंचल ये क्या बात है आज की चांदनी में कि हम खो गए प्यार की रागनी में, ये बाहों में बाहें.
<laughs>
काय रे, काय करता तुम्ही इकडं?
काय नाही, आम्हाला जे पाहिजे तेच करायला आलोय.
म्हणजे
<laughs> म्हणजे
अक्षय लय कडक दिसते रे.
आ? अरे अशीच रोजच लय कडक दिसते.
ए कामधंदा करा, जा इकडून पळा.
तुझा नवरा मुंबईला असतो ना,
हा.
हा मग
येत नाही का गावाला?
काय करायचं तुम्हाला?
चल ना, सांगतो की काय करायचं तिकडं.
हात सोड, हात हात सोड म्हणते ना माझा.
गावात कोणाला सांगणार नाही.
हात सोड,
हा, अगं इथं होईल ना कुणालाच काय कळणार नाही.
हात सोड माझा आधी.
आणि ऐक, तुला पण गरज असेल.
हा.
माझा हात सोडा, मी शिस्तीत सांगते, हात सोड माझा,
कशाला चढ
हात सोड माझा.
शेट यार, गेली.
चल चल निघ इथून पहिला.
आयुष्यवाहिनी, अ आयुष्यवाहिनी, आईला करण्या, आयुष्य वहिनीला एवढा आपण आवाज देतोय तरी थांबले नाही रे.
अ ऐश्वर्य, ऐश्वर्य रडत काय गेली पण?
आईला करण्या, रडत गेली म्हणल्यावर नेमकं काहीतरी आहे ना सिरियस मॅटर झाला असेल.
हायला लयच अवघड झाला दिसतोय. मग काय करायचं आता?
करण्या, आपण आहे ना ही गोष्ट सरपंचाच्या कानावर जाऊन घातली पाहिजे.
मग चला लवकर चला.
चल.
पाण्याचं कसं काय?
आमची बस पाण्याची तारामुळे आम्हाला कोण पाणी पुरवीत आहे म्हाताऱ्या माणसांना? असं बळच इथून तिथून पाणी आणायचं ना.
ओ वर कुठे जाता? माणसं आहे तिथे.
अरे हा.
सरपंचाला इथे बोला.
आता आहे ना.
हा
सरपंच इकडे या.
हा. अरे ये इकडे, इथं बोलतोय आजीपाशी ये.
अहो सरपंच, तुम्ही इकडे या जरा, सिरियस मॅटर आहे, माणसात नाही बोलता येणार, इकडे.
बरं आलो.
हा हा, जा जा.
काय रे?
खाली तर यार तुम्ही.
अहो सरपंच, लय सिरियस मॅटर झालाय.
अरे असं काय झालंय?
अहो ते आपल्या आयुष वहिनी आहे ना, ते तिकडून रडत येत होत्या.
हा. आयुष्यवाणी रडत येत होत्या?
हा, पांदीच्या रस्त्याने.
अरे झाले असं काहीतरी नवरा बायकोची भांडणं फोनवर त्यांची.
अहो सरपंच, नवरा बायकोचे नाही, आता पांदीच्या तिकडे कशाला नवरा बायकोची भांडणं होते?
अरे फोनवर.
अहो फोन नव्हता त्यांच्या हातात, तोंडाला पदर लावून डोळे बिळे पुशीत असं चालले होते ते, रडत होत्या.
रडत होते ऐश्वर्य.
मग तुम्ही त्यांना विचारलं नाही का?
आम्ही मस्त त्यांना हाका बिका मारली, थांबवलं, पण त्या थांबलेच नाही.
थांबलीच नाही का?
नाही, गावात
आणि कुठे गेली?
आता पाले
आले ते पळत, त्यांच्या घराकडे गेले.
घराकडे गेले का?
हा,
सरपंच, हा याला विषय लय सिरियस दिसतोय.
हा.
चला राव तुम्ही.
सिरियस नाही, बरोबर आहे, कारण तू म्हणतोय ते बरोबर आहे. चला तिथं जाऊन बघू आपण.
चला लवकर.
चल चल.
का रडती बाळा तू? काय झालं आयुषी, का रडती ग? हा
अगं आजी, मी आता रानात चालले होते माझ्या पलीकडं.
हा.
पलीकडच्या आळीचा अक्षय आणि पप्प्या नाही का, त्यांनी माझ्या वाटेत छेड काढली ग.
हा. आणि मग तू सरपंचाला यांना कोणाला सांगितलं नाही गावामध्ये? तू का गप राहिली? तू एवढी शिकली सवारलेली मायावाने आडणी पुचका नाही, तू सरपंचाला सांगायचं, गावात कळवायचं, आणि तू रडती मायापाशी येऊन रडून मी काय करू सांग तुला मग आता कळतं का मला काही? हा, रडायचं नाही, तिथं काहीतरी करायचं त्या गावात बंदोबस्त, अजिबात रडायचं नाही तुला.
मला सुधारलंच नाही काय करू.
इथं बसलेली आयशू, अरे तुझ्या घरी जाऊन आलो, काय झालं रे? काय झालं रडायला? आजी ही काय रडती काय?
ती पोरांनी छेड काढली तिची.
पोरांनी छेड काढली?
हा, तुम्ही कोणची पोरं आता मला तरी काय माहिती, मी इथं बसते ती येऊन माझ्या रडती.
कोण?
आणि तुम्ही सरपंच आहे, मग तुम्ही गावात तपास करायला नको? एवढ्या पोरींचा छेड काढली, कुठं काय केली, हे काय सरपंचाचं काम नाहीये गावामध्ये? तुम्ही काय नुसतं सरपंच झालं का पगार घ्यायचं आणि हिंडायचं?
अरे आजे बरोबर आहे तुझं, पण मला विषय आत्ता कळलाय ना तो.
मग आता कळत मला, आता कळा म्हणून तुम्हाला मी सांगत नाही. आता मला तरी काय माहिती होतं ती रडती म्हणून म्हणती म्हणती पोरांची छेड काढली.
आयशू कोणत्या पोरांनी छेड काढली का तुझी?
हा?
पलीकडच्या आळीचा तो अक्षय आणि पप्या.
त्यांनी? अरे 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 गावची उपसरपंच आहे तो आयशू, आणि त्या पोरांची एवढी मजल गेली तुझी छेड काढायची.
अहो मग ते जर माझी छेड काढतात मग त्या रोडनी कॉलेजच्या पोरी येतात जातात, त्यांची उद्या छेड काढल्यावर.
आईला हे तर प्रकरण लय लांब जाईल.
सरपंच तुम्ही आहे ना आता काय करा माहिती आहे, हे आमच्यावर सोडा, आम्ही बघतो त्यांच्याकडे काय करायचं ते.
हा
निभार चुलबितो आता त्यांना.
नाही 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 नाही, तुमच्यावर सोडायचा नाही विषय. एक काम करा तुम्ही, फक्त काय करा माहिती आहे का, आता त्यांना आहे ना शोधा, त्यांना तुम्ही काहीच बोलू नका, त्यांना माझ्याकडे घेऊन या. आणि ती तशी काय तुमच्या ऐकणार नाही, तुम्हाला जिथं दिसते ना मला फोन करा, मी येतो तिथं.
बरं चालेल सरपंच, तुम्हाला फोन करतो.
हा हा जा.
जाऊ का आम्ही? करण्या चल.
आयशू तू काही रडू नको, काळजी करू नको, मी बघतो काय करायचं ते आता. आणि एक काम कर, घरी जा.
हा.
आजे त्या पोरांकडे बघतो मी काय करायचं.
हा ते पोरांक बघायचं, पोरीची पुन्हा छेड काढली तर कंप्लेंट करीन मी, कंप्लेंट करीन, पोरगी माझी आहे.
नाही ना चालतंय चालतंय, जाऊ का?
हा हे लक्षात ठेवा.
ए गावली ती, गावली ती?
नाही ना.
जा पटापटा शोधा त्यांना, अजिबात सुट्टी द्यायची नाही. जिथं गावल ना तिथं त्यांना हाणायची. जा निघा निघा, शोधा शोधा. आयला आयुष्याला आयुष्याला छेडतात काय? आता दाखवतो. नाही उभा आडवा मारला का नाही तर नावाचा पिंटू शेट नाही. फक्त सापडू दे रे, मग दाखवतो यांना पिंटू शेटचा इंगा. ए ए सापडली का?
नाही ना.
अरे जोर लावा, गावाचा काना कोपरा शोधून काढा, त्या दोघांना सुट्टीच द्यायची नाही. अरे शेवटी माझ्या आयुष्याला त्यांनी छेडलंय, म्हणजे आयुष्याला, आपल्या गावातल्या आयुष्याला, आपल्या गावची उपसरपंच आहे, सुशिक्षित बाई आहे, तिला तिने छेडलंय का?
हा हा.
त्या दोघांना सुट्टी द्यायची नाही.
नाही नाही.
जिथं दिसल तिथं हाणायचं त्यांना.
हा.
तुम्ही फक्त आहे ना गावचा काना कोपरा शोधून काढा. हा शोधा लवकर,
तिकडे बघा तिकडे.
सुट्टी द्यायची नाही आज. कुठं गेली असते ती?
नाही पिंटू शेट, नाही इथं बी, इथं बी नाही.
तो काय किडा आहे का गावतात शोधतोय?
अ पिंटू शेठ, अहो ते अक्षल आणि पापेला बघितलं का हो?
इकडे पण नाही.
आम्ही पण त्यांना शोधतोय.
अच्छा म्हणजे तुम्हाला पण माहित झालं काय?
अरे आम्हाला मागाशीच खबर लागली, माझं तर डोकं मागाशीच भानाडलं होतं. मी तर ना एवढा रागात आहे ना सध्या, सध्या समोर ती दोघं येऊन दे, त्यांना उचल की आपट करून टाकतो नुसता.
अहो पिंटू शेठ आमचे बी तेच आले, आम्ही बी काय सुट्टी देणार नाही त्यांना. बरं ऐका, ते इथं काय सापडणार नाही कारण आम्ही तिकडून शोधत शोधत आलो.
हा
आपण काय करू माहिती का, सगळे खालच्या आळीला जाऊ आणि तिकडे शोधू एक एक.
बर चला चला चला.
चला चला.
चला.
हे बघ आयशू, हे तुझे गुन्हेगार. अरे त्या तुका तात्याच्या वैरणीत दडून बसले होते. मी म्हणलं काय हालतंय काय हालतंय म्हणून बघितलं का ही. आता यांना आहे ना काही शिक्षा द्यायची ना तुझं तूच ठरव, नाही तर ना पोलिसांच्या ताब्यात द्यायचं असेल तर कंप्लेंट करून टाक यांची.
नाही सरपंच, नाही द्यायचं मला यांना पोलिसांच्या ताब्यात.
का?
काय अजून हे शिकते ते, यांना स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, आई बापांसाठी काहीतरी करायचंय. पोलीस कंप्लेंट केली तर यांच्या आयुष्याचं करिअरचं वाटोळ होईल.
अरे हे तुला कळतंय पण यांना कळतंय का?
चटकळण त्यांना, यांनी आज माझी छेड काढली, उद्या जाऊन यांच्या बायकोची बहिणीची कुणी छेड काढल्यावर त्यांना माझ्यावर काय अवस्था आली ते तेव्हा समजेल.
सॉरी आयुष्य चुकलं.
बघा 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 जरा.
नाही सर, सरपंच चुकलं आमच्याकडून, असं कधीच होत नाही. पण कसं झालं तिथं आमचं आम्हाला कळलं नाही, पण इथून पुढे नाही कधीच काय होणार. यावेळेस माफ करा आयशू.
अरे तुमच्याकडून पहिलं आधी कधी झालेलं नाहीये ना, म्हणून मी आहे ना कुणाला सांगितलं नाही, तुम्ही सापडले म्हणून डायरेक्ट इथं घेऊन आलोय, कळलं का?
नाही माफी बिफी राहू द्या, पण थोडं सुधरायचं मनावर घ्या आणि जरा करिअर कडे लक्ष द्या स्वतःच्या.
अरे नशीब तुम्ही मला सापडले, गावातल्या पोरांना जर सापडले असते ना तर असं तुम्हाला हाताखालून काढलं असतं, बरं हाडच खिळखिळ केली असती त्यांनी. एक काम करा आता 2-3 महिने ना गावात थांबू नका, जर का त्यांच्या हाती लागले तर लय साटकावते तुम्हाला ते.
नाही नाही सरपंच, असं नाही परत काय होणार आमच्याकडे. चल.
सरपंच धन्यवाद, तुम्ही शोधलं त्यांना.
नाही पण मला पण एक आयुष्य आहे ना, म्हणजे तुझा पण एक अभिमान वाटतो की बुवा एवढं सगळं घडून पण तू पोरांना माफ केलं आणि त्यांच्या करिअरचा हे केला, विचार केला.
नाही, रागात कोणता पण निर्णय चुकीचाच असतो, त्याच्यामुळं मग संयम धरला पाहिजे. तर या ना, चहा ठेवते, तुम्ही फिरत असताना.
नाही चालतंय, ठीक आहे, चल. हा हा चालतंय, चल.